दिव्य किरण तुझे अंतरी शिरावे, चपळ तुझे चरण जरा या घडी स्थिरावे. देखणे ते ओठ कीजे ओविती मुक्ता फळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. म्हणजे कठोरातलं कठोर सत्य सुद्धा त्या लाघवी बोलण्यात ना. आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. तुझा निर्मिता देव कोठे वसे अनंता. घाटामध्ये शिरली गाडी अन रात्रीचा पडदा पडला, तरी चित्रांची विचित्र वीणा अजून करते दीडदा दीड. तातल्या काय नुलले आज सगळ्या जिणे आयला साज, तरी अकस्मात तुझी वाजती पायजणा, मंद मंद वाजत आली तुझी गो पायजणा.